नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता श्री महालक्ष्मीचं व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून केले जाते. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहावी, माता महालक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास्तव्य करावं यासाठी हे व्रत करण्याची परंपरा आहे. तर आता काही दिवसांमध्ये मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, तसंच यावर्षी एकूण किती गुरुवार आलेले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसंच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे आणि त्याचबरोबर या व्रताचं उद्यापन कधी करावं आणि व्रताचे नियम कोणते आहेत, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती सर्व पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता महालक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यामध्ये साक्षात माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, समृद्धी, शांती, समाधान हे सर्व आपल्या घरामध्ये सदैव राहावं म्हणून अनेक जण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अत्यंत मनोभावे करतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार येत असतात तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार येत असतात. या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी असणार आहे आणि दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी असेल. तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी असणार आहे. तर यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणींमुळं मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणं जमलं नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत ती व्यक्ती करू शकते आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करू शकते. काही ठिकाणी वर्षभरसुद्धा या व्रताचं पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचं पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कोण करू शकतं? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अगदी कोणीही करू शकतं. कुमारिका तसंच विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचं पालन करू शकतात. तर हे व्रत दिवसभर उपवास करून केलं जातं. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे जे काही पदार्थ असतात, जसं की साबुदाण्याची खिचडी, भगर, फल आहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास तुम्ही करू शकता. आणि संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, ही पूजा नेमकी कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्हाला तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणं जमत नसेल तर कमीत कमी सकाळी बारा वाजण्याच्या आतमध्ये तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेस जर तुम्हाला जमत नसेल, ज्या महिला वर्किंग आहेत त्यांना जमत नसेल तर त्यांनी सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये सुद्धा पूजा मांडणी करू शकतात. ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या वेळेमध्ये माता महालक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये मात्र तुम्ही पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखासमाधानाने आपल्या घरात आगमन करावं. तर अशा छान प्रसन्न वेळेत आपण माता महालक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर यामुळं नक्कीच प्रसन्न होईल. आता या व्रताचे काही छोटे नियम आपण जाणून घेणार आहोत, कारण जर आपण या व्रताच्या नियमांचं अगदी व्यवस्थित पालन केलं ना तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. नियम क्रमांक एक, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठावं, स्वच्छ स्नान करावं, शुद्ध अंतःकरणानं अगदी मनोभावे श्रद्धेने ही पूजा करावी. या दिवशी दिवसभर उपवास करावा. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून त्याच्यानंतर हा उपवास सोडावा. दुसरा नियम, एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणानं गुरुवारची पूजा करणं जमणार नसेल, जसं की सुतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता.
तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार केला तरीही चालतो. पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये, हा नियम पाळणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर तिसरा नियम, माता महालक्ष्मीच्या व्रताची कथा अवश्य वाचावी. तुम्हाला काही अडचण असेल तर ज्यांनी पूजा मांडणी केली आहे त्यांनी ही कथा अवश्य वाचावी. तुम्हीही ही कथा श्रवण केली तरीही चालू शकतं. ही कथा वाचन सुरू असताना घरामधील उपस्थित सर्व सदस्यांनी ही कथा जरूर ऐकावी. त्याच्यानंतर पुढचा नियम तो म्हणजे सायंकाळी पूजा झाल्यानंतर गोमातेला नैवेद्य अवश्य द्यावा. पाचवा नियम, या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर व्रतस्थ राहावं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलायचं नाही आहे. या गोष्टी आपण टाळायच्या आहेत. तसंच इतरांशी खोटं बोलायचं नाही आहे, कोणावरती रागवायचं नाही, चिडायचं नाही. या गोष्टी आपल्याला या दिवसामध्ये शक्यतो टाळायच्या आहेत. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे साक्षात माता महालक्ष्मीनं आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, समाधानाने घरात वास्तव्य करावं यासाठी केलं जातं. आणि जर आपल्या घरातील वातावरण मंगलमय प्रसन्न नसेल तर माता महालक्ष्मी आपल्या घरात कशी काय वास्तव्य करू शकेल? त्यामुळं या नियमांचं तुम्ही अवश्य पालन करावं. नियम क्रमांक सहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करण्याआधी म्हणजे पहिल्या गुरुवारच्या अगोदर आपण आपल्या घराची स्व संपूर्ण स्वच्छता करून घ्यावी. म्हणजे काय, घरातील जाळी जळमट असतील ती काढून टाकावी, घरातील फाटकी तुटकी कपडे असतील ते काढून टाकावे. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. सातवा नियम, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळं या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त व्रतस्थ राहून देवीची पूजा आणि सेवा करावी. तसंच या दिवशी आपल्या दारामध्ये कोणीही गाय, कुत्रा, मांजर किंवा कोणी एखादा भिक्षुक आला तर त्यांना आपण तसंच रिकाम्या हाताने जाऊ न देता त्यांना थोडं तरी काहीतरी खायला जरूर द्यावं किंवा थोडं धान्य तरी द्यावं, आपण त्यांना नक्की द्यावं. किंवा एखादी सुवासिनी महिला आली असेल, कुमारिका आली असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही तुम्ही नक्की द्यावं. मग एखादं फळसुद्धा तुम्ही देऊ शकता. दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी मैत्रिणींनो अवश्य द्यावी. कारण या दिवसामध्ये देवीचा सर्वत्र वास असतो आणि देवी कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला कोणालाही आपल्या घरातून रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. सुवासिनी महिला असेल तर तिला हळदी कुंकू अवश्य लावा आणि तिचं तोंड गोड करून आपण तिला नमस्कार अवश्य करायचा. हा होता एक नियम.
आठवा नियम काय आहे बघा, या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपण दाढी, केस, नख कापू नयेत. नववा नियम आहे उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी पहिल्या तीन गुरुवारप्रमाणेच पूजा करायची, माता महालक्ष्मीची कथा वाचायची, आरती करायची, सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू आणि प्रत्येकीला एखादं फळ द्यायचं आणि माता महालक्ष्मीच्या व्रताची कथेची एक एक प्रत नक्की द्यावी आणि जर शक्य झालं तर एखाद्या ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावं व त्यानंतर घरातील सर्व सदस्यांना भोजन करावं सदस्यांबरोबर. पुढचा नियम दहावा, ज्याप्रमाणे आपण श्रावण महिना पाळतो ना, अगदी त्याप्रमाणेच आपल्याला या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार करणं पूर्णपणे टाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा याप्रमाणे या व्रताचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. मैत्रिणींनो, आता मार्गशीर्ष महिना सुरू असताना स्वामींचे गुरुवारचे व्रत आपण करावे का, एकत्र करावे का? तर ते जरी तुम्ही केले तरी ते रुजू होणार नाहीत. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण स्वामींचे व्रत न करता फक्त आपल्याला काय करायचं आहे, महालक्ष्मी मातेचे व्रत करायचं आहे. ही एक गोष्ट तुम्हाला फक्त लक्षात ठेवायची आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर मात्र चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.